हॅलो, नमस्कार सर्वांना. तर आज सकाळी सकाळी मस्त फ्रेश होऊन नाश्ता वगैरे करून आम्ही सकाळी 9:30 ते 10 वाजता निघालेलो आहोत महिन्याचा किराणा भरायला. तर तुम्ही किराणा भरला का ते सुद्धा मला नक्की सांगा. आणि पिल्लो पण आलेले आहे बघा इथं. आणि ही आमची बिल्डिंगची पार्किंग आहे, खूप मोठी पार्किंग आहे, तुम्ही बघू शकता. तर म्हटलं तर व्हिडिओ चालू तर तुम्हाला पण दाखवावा आमच्या बिल्डिंगची पार्किंग. तर बघा कारभारी मस्त गाडी काढत आहेत. तर आमच्या घरचा महिन्याचा किराणा हे कारभारी एकटेच घेऊन येतात, कारण दोन दोन मुलांना घेऊन गेलं की टाईमही खूप जातो, त्याच्यामुळे ते एकटेच जाऊन सामान घेऊन येतात. पण ह्यावेळेस त्यांना टाईम होता, त्याच्यामुळे मी म्हटलं मी पण येते. तर घरापासून अगदी 5 मिनिटाच्या अंतरावरती स्टार बाजार आहे, तर तिथून आम्ही जाऊन किराणा भरतो महिन्याचा. आणि तुम्ही कुठून भरता ते पण सांगा, रिलायन्समधून घेता का डीमार्टमधून घेता ते पण सांगा. आणि इथं बघा 5 मिनिटाच्या अंतरावरती स्टार बाजार आहे, उजव्या हाताला तुम्ही बघू शकता. आपण आपल्या मंजिलवरती आलेलो आहोत आणि आता आपण एंट्री करूया. माझ्या हातामध्ये पिशवी आहे बघा, ही किराणा सामान घेतल्यानंतर. आणि पिल्लूला काय बाबा इतकी मस्ती करतो ना तो, बापरे. तुम्ही बघू शकता गाडी त्याच्याकडेच पाहिजे, गाडीला कोणाला हातच लावून देत नाही. आणि तुम्ही एक बघितलं असेल स्टार बाजारमध्ये अगदी गर्दी काहीच नाही आहे अजिबात, म्हणजे एकदम नसल्या तर जमाई. आणि पटपट सामानही घेऊन होतो गर्दी नसल्यामुळं, त्याच्यामुळं किराणा वगैरे काही भरायचं असेल तर सकाळीच यायचं बाजार. त्या महिन्याचा किराणा संपले असल्यामुळे इथे मी घेत आहे तुरीची डाळ, मुगाची डाळ, तांदूळ. इंद्रायणी तांदूळ आम्ही वापरतो बरं का. आणि बिर्याणी वगैरे करायला बासमती तांदूळ हा सुद्धा वेगळा घ्यावा लागतो. आणि मसाले वगैरे सगळं संपलं होतं, त्याच्यामुळं मी आलेली आहे यावेळेस किराणा घ्यायला. आणि खूप छान आणि ताजा आणि असं एकदम छान असं सामान मिळतं इथं, किराणा मिळतो. आणि सकाळ सकाळ आल्यामुळं टाईमही वाचतो आणि आपल्याला हवं त्या वस्तू एकदम साफ भेटतात. तसं जवळजवळ किराणा घेऊन झालेला आहे माझा. आणि आता आपण थोडंसं बघूया अजून मसाले वगैरे काय भेटतात ते का नाही का. तर मी घेतले मसाले जे हवं ते, मला काही भेटले नाहीत तर ते दुसरीकडून घेता येईल, काही हरकत नाही. त्याच्यानंतर आम्ही आलो इथं थोडं भाजी वगैरे घ्यावी म्हटलं तर भाजी मार्केट म्हणजे बाजारामध्ये जेवढं रेट आहे त्यापेक्षा तर मला कमी वाटले रेट कांदा आणि टोमॅटोचे, त्याच्यामुळं मी घेतली ती 2-2 किलो बटाटा घेतला, 2 किलो टोमॅटो घेतले.
इकडे साईडला.
ह्याच्यामध्ये भाजी मार्केटमध्ये 80 रुपये किलो टमाटा होता आणि इथं होता 45 रुपये किलो.
पिल्लूला बघितलं का त्याच्या आवडीचं सामान टाकतोय तो. <laughs>
आणि छान अशी बाजार खरेदी केलेली आहे, महिनाभराचं राशन भरून घेतलेलं आहे. काउंटरवरही तुम्ही बघू शकता अजिबात गर्दी नाही आहे, नाही तर एनी टाईम आपण दुपारी या किंवा शनिवार रविवार तर काय विचारायची सोय नाही, एवढी गर्दी असते. त्याच्यामध्ये आपले 2 ते 2.5 तास नक्कीच जातात. तर चला मी सामान घेऊन आलेलो आहोत, खूप थकलेलो पण आहोत, गरम झालेलं आहे खूप. सामान इथे मी काढून ठेवलं, तुम्ही बघू शकता. छान अशी आपली मस्त महिन्याचा किराणा भरून झालेला आहे. त्याच्यानंतर मी किचनचे डबे वगैरे घासून स्वच्छ करून धुवून पुसून स्वच्छ हा किराणा भरून ठेवणार आहे. त्याच्याशिवाय मला काय असंच किराणा भरायला आवडत नाही. पीठ वगैरे सुद्धा मी डबे वगैरे घासून पीठ भरून ठेवते. एकखटी आम्ही गव्हाचं याचं वगैरे पीठ असं नाही का 10 किलो आणतो एकखटी जाऊन, म्हणजे 15-20 दिवस बघायची काही गरज नसते. छान किचन स्वच्छ धुवून पुसून डबे घासून वगैरे सगळे घेतले. त्याच्यानंतर छान फ्रेश असा किराणा भरून घेतला. अगदी मनाला प्रसन्न वाटत होतं एकदम.
तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा. तुमच्यासाठी एवढी मेहनत घेते, कसं वाटतं ते नक्की सांगा. आणि तुम्ही सुद्धा माझ्यासारखं रुटीन ठेवता का ते सुद्धा मला सांगा. तर बघा, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता डबे सुकलेले आहेत, घासून झालेले, ते किराणा मी डब्यांमध्ये भरत आहे.
ठीक आहे.
आणि पिल्लूसुद्धा मध्ये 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 करत होता. आणि आता आमचे हे बघा काय म्हणतात ते मला, एवढी छान कॉम्प्लिमेंट भेटल्यावरती आणखीन काय पाहिजे, नाही का? गेले.
लय चमकवलेत भांडे.
आणि चला, व्हिडिओ आवडला असेल तर छोटासा ब्लॉग बनवला तुमच्यासाठी. आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हे गव्हाचं पीठ आहे, एकदम 10 किलो दळून आणलेलं आहे. एकदा दळून आणलं की काही टेन्शन राहत नाही.
कर बंद.
दिवसभर पिल्लूकडे बघायला टाईमच भेटला नाही म्हणून तो चिडलाय बघा कसा. <laughs> चला, बाय बाय.